Hello everyone, welcome back. आज तुम्ही हा व्हिडिओ क्लिक केला आहे म्हणजे कदाचित तुम्ही तुमच्या लेझिनेसमुळे थोडेसे फ्रस्ट्रेट झालेले आहात. माझ्या मते आयुष्यात कधी ना कधी आपण सगळेच असं फील करतो. अनेक वेळा लेझीपणामुळे आपण खूप सारा वेळ वाया घालवतो आणि त्याचा आपल्याला इन्स्टंट गिल्ट पण फील होत होतं. कधी कधी काय होतं, आपण इतके लेझी होतो की काहीच करायचा मूड होत नाही आणि हे अगदी नॉर्मल आहे, कारण की आपण माणूस आहोत आणि चोवीस तास आपण प्रोडक्टिव्ह नाही राहू शकत. आपण रोबोट नाही आहे. पण जर का हा लेझिनेस तुमच्या प्रोग्रेस आणि तुमच्या पोटेन्शियलवरती ओव्हरपॉवर करत असेल ना, तर मग हा एक मोठा प्रॉब्लेम बनतो. आपल्यातील अनेक लोक या प्रॉब्लेममध्ये आहेत आणि ॲक्टिव्ह होण्यासाठी, लाईफमध्ये चेंजेस आणण्यासाठी ते स्वतःशी प्रॉमिसही करतात. पण हे सायकल तोडणं इतकं सोपं नसतं, कारण की मोटिवेशन हा प्रॉब्लेम नाही दूर करत. त्यासाठी ना काही टेक्निक्स फॉलो करावे लागतात. पण या टेक्निक्स तेव्हाच काम करतात जेव्हा तुम्ही फिजिकली आणि मेंटली फिट असता. जर का तुम्हाला काही हेल्थ इश्यूज असतील तर ते पहिले तुम्हाला सुधारावे लागतील. म्हणजे जर तुमचं हिमोग्लोबिन कमी असेल तर तुम्हाला ते नॅचरली कमजोर करतं, त्यामुळे तुम्हाला अगोदर त्याच्यावर काम करावं लागेल. योग्य वेळी झोपणं, योग्य वेळी उठणं, म्हणजे रिक्वायर्ड अमाऊंट ऑफ स्लीप आपल्यासाठी खूप महत्त्वाची. स्ट्रेस, टेन्शन, ओव्हर थिंकिंग हे जर का तुम्ही कंट्रोल केलं ना, तर या टेक्निक्स तुमच्यावर खूप चांगलं काम करतील. तुमच्या फूड हॅबिट्ससुद्धा तुम्हाला एनर्जेटिक किंवा लेझी बनवत असतात. त्यामुळे हेल्दी खा, अनहेल्दी गोष्टींपासून दूर राहा. घरी बनवलेलं ताजं अन्न खा, बाहेरून काहीही ऑर्डर करून किंवा मग फास्ट फूड खाऊ नका. चला तर मग आता त्या टेक्निक्सबद्दल बोलूया, ज्या सातत्याने जर आपण फॉलो केल्या ना, तर आयुष्यात खूप मोठे बदल घडू शकतात. सगळ्यात पहिला म्हणजे तुम्ही स्वतःला विचारा, मी लेझी का होते? हा प्रश्न स्वतःलाच विचारा की अशी कोणती गोष्ट मी करू ज्याच्यामुळे मी लेझी नाही होणार. कारण पर्पस असल्याशिवाय ना आतून डिसिप्लिन येत नाही. उदाहरण घ्यायचं झालं तर बघा, एखादा स्टुडंट आहे आणि त्याला चांगले मार्क्स हवेत, पण स्टडी करताना लेझी वाटतं, हा त्याचा प्रॉब्लेम आहे. आणि तो सॉल्व्ह करण्यासाठी त्याला अगोदर कारण शोधावं लागेल की हे कसं करायचं, कोणत्या वेळेत स्टडी केली तर मी जास्त फोकस होतो, हे त्याचं त्याला ठरवावं लागतं. चला आता वळूया पुढच्या पॉईंटकडे. दुसरा पॉईंट आहे, स्मॉल गोल्सने सुरुवात करा. आपण स्वतःला मोटिवेट करतो, पण कामाला बसायची वेळ आली की लगेच विचार येतो, हे काम खूप कठीण आहे, हे करण्यासाठी ना खूप एनर्जी लागेल, आणि लगेच आपण परत लेझी होतो आणि काम टाळतो. त्याच्यामुळे अगोदर खूप मोठं ध्येय ठेवण्यापेक्षा छोट्या छोट्या गोल्सने सुरुवात करा. जसं फॉर एक्झाम्पल, समजा तुम्हाला जंक फूड खायची सवय असेल आणि तुम्हाला हेल्दी लाईफस्टाईल फॉलो करायची असेल, तर एकदम सर्व बदलू नका. सुरुवात एका हेल्दी जेवणाने करा. हळूहळू तुम्ही कंट्रोल करायला शिकाल.
सुरुवातीला बाहेरचं खाणं कमी करा, त्यानंतर मग घरात ऑइली खायला बंद करा, त्यानंतर शुगर बंद करा. असं स्टेप बाय स्टेप छोटेसे गोल तुम्ही ठेवले तर तुम्ही त्याच्यामध्ये सक्सेसफुल होता. कोणत्याही बोरिंग कामासाठी ना दररोज फक्त दहा मिनिट द्या. सात दिवसानंतर मग दहा मिनिटावरून ते बारा ते पंधरा मिनिट करा. काहीच दिवसात तुम्हाला दिसेल की तुमचं ते पेंडिंग काम तुम्ही पूर्ण करू लागलेत. ही टेक्निक ना एक्सरसाइजसाठी खूप उत्तम आहे. म्हणजे जर का तुम्हाला एक्सरसाइजची सवय लावायची असेल तुमच्या बॉडीला तर दहा मिनिटे एक्सरसाइज सुरुवातीला करा, त्यानंतर हळूहळू वाढवा. हेल्थमध्ये जेव्हा तुम्हाला इम्प्रूव्हमेंट दिसेल ना तेव्हा तुमचा इंटरेस्ट पण त्याच्यामध्ये वाढेल.
तिसरी गोष्ट म्हणजे स्वतःला काम करताना व्हिज्युअलाइज करा. आपण सगळे खूप छान मोठे मोठे स्वप्न बघतो, एक चांगली लाईफस्टाईल बघतो, प्रॉब्लेम फ्री लाईफमध्ये सगळे आपण स्वतःला इमॅजिन करतो, पण त्याच्यासाठी मेहनत घेताना कधीच स्वतःला आपण व्हिज्युअलाइज नाही करत. जेव्हा आपली आपण स्वप्न बघतो ती पूर्ण करण्यासाठी मेहनत घ्यावी लागते. जेव्हा ती मेहनत घेऊ तेव्हाच ती स्वप्न पूर्ण होणार. तर मग ती स्वप्न पूर्ण करताना, हार्डवर्क करताना पण स्वतःला तुम्ही पहा, त्यामुळे तुमचे गोल्स तुम्हाला जवळचे वाटू लागतात. फॉर एक्झाम्पल, एखादा स्टुडंट आहे आणि तो स्वतःला टॉप सीटमध्ये इमॅजिन करतो आहे, पण ते सीट मिळवण्यासाठी तो ते चॅप्टर रिवाईज करताना स्वतःला पाहतच नाही आहे. होम मेकर आहे, ती स्वतःला क्लिनिंग, कुकिंग, फॅमिली बॅलन्स करताना व्हिज्युअलाइज करायला पाहिजे. त्यामुळे काय होईल, ती स्वतःला कॉन्फिडंट फील करेल आणि ते खरंच करण्याचा प्रयत्न करेल. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व कामांमध्ये इंटरेस्ट असणं शक्य नाही आहे. आपण सगळ्याच कामात परफेक्ट असू असं काही शक्य नाही आहे. काही कामं आपल्याला बोरिंग पण वाटतात आणि हे नॉर्मल आहे. एकाच दिवशी सगळं परफेक्ट करण्याचा प्रयत्न करूच नका. रोज थोडं थोडं करा आणि दुसऱ्यांशी तुलना करणं थांबवा. जेव्हा आपण दुसऱ्यांशी तुलना करतो ना तेव्हा स्वतःच्या क्षमतेवर डाऊट घेतो आणि स्वतःच्या सम क्षमतेवर जेव्हा आपण डाऊट घेतो तिथूनच आपल्याला लेझिनेस आणि आपल्या गोल्सपासून दूर नेण्याचं काम होतं. पाचवी गोष्ट म्हणजे प्रोकास्टिनेशन थांबवा. आपण काय करतो, एखादं कामाचा एवढा विचार करतो, एवढा विचार करतो की ते काम करण्याआधीच आपल्याला थकवा येतो. त्यामुळे विचार नका करू, जास्त प्रोकास्टिनेशन करायचं नाही. काम लगेच सुरू करा. बोरिंग कामं आपण पुढे ढकलत राहतो, तर तसं करायचं नाही आहे. त्यामुळे काय होतं, कामं एका जागेवरती तशीच राहतात आणि ती साठत जातात आणि मग ते अधिक कॉम्प्लिकेटेड गोष्टी होतात आणि मग आपला मेंटल पीस पण बिघडतो. त्यामुळे फर्स्ट स्टेप कठीण असतो, पण एकदा उठून सुरुवात केलं की फिफ्टी पर्सेंट काम तिथेच पूर्ण झालेलं असतं. सहावी गोष्ट म्हणजे खूप जास्त टाईम कन्झ्युमिंग कामं असतात ना त्यांना आपण टाळतो. जर का आपण ते कामं नॉनस्टॉप केले तर त्याच्यामुळे आपल्याला थकवा पण येतो.
त्यामुळे एक टेक्निक वापरायची की जे खूप जास्त टाईम कन्झ्युमिंग कामं आहेत ना, ते पंचवीस मिनिट काम करायचं, मग पाच मिनिटाचा ब्रेक घ्यायचा, मग पुन्हा कामाला लागायचं. त्यामुळे काय होतं, फोकस वाढतो आणि काम सोपं वाटतं. स्वतःला रिवॉर्ड द्या. आपण स्त्रिया काय करतो, एखादं काम छान पद्धतीने पूर्ण केलं की कोणीतरी आपलं कौतुक करेल याची वाट बघतो. आपल्याला तसं नाही करायचं आहे, आपल्याला स्वतःला रिवॉर्ड द्यायचा आहे. जेव्हा तुम्ही एखादं काम वेळेवर कंप्लीट करता तेव्हा छोटासा रिवॉर्ड स्वतःला द्या. हे काय करेल, तुमच्या पुढच्या कामासाठी तुम्हाला एनर्जी देईल आणि फ्री टाईम एन्जॉय करताना तुम्हाला गिल्ट पण वाटणार नाही.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे रात्री झोपताना टू do list बनवा. म्हणजे दिवसभर उद्या जे काही काम करायचं आहे ते आदल्या दिवशी रात्री झोपताना पाच मिनिट काढायचे आणि पुढच्या दिवसाची पूर्ण लिस्ट बनवून काढायची की जे काय काम तुम्हाला दिवसभर करायचे आहेत. त्यामुळे काय होतं, ही लिस्ट तुमच्या माइंडला क्लॅरिटी देते आणि मग दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर तुमची घाई होत नाही की आता कोणतं काम करायचं, नंतर कोणतं काम करायचं. आणि हो, लिस्टमध्ये ओव्हरलोड करू नका, म्हणजे खूप सारे काम लिहून ठेवू नका. छोटे कामं आणि एक ते दोन मोठी कामं बस. रोजची जर्नल लिहायची सवय लावा. स्वतःचे थॉट्स लिहिल्याने तुमचा थॉट पॅटर्न कळतो आणि तुम्ही किती प्रोडक्टिव्ह होता ना ते पण समजतं. लक्षात ठेवा, थकव्यामुळे लेझी होणं आणि लेझीनेस ही सवय बनणं यात खूप मोठा फरक आहे. आपण जन्मतः काही लेझी फीचर्स घेऊन आलेलो आहेत, पण त्यांना कंट्रोल करणं हे आपल्या हातात आहे. या टेक्निक्स फॉलो करा, स्पीडने काम सुरू करा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, stay healthy, stay energetic.